मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
नुकताच कोल्हापूर येथे वडार समाजाच्या वतीने 31 ऑगस्ट भटक्या विमुक्त जमाती स्वातंत्र्य दिन कार्यक्रम पार पाडण्यात आला. यावेळी सांगली जिल्ह्यातील तडसर येथे वस्तीवर राहणारी गरीब कुटुंबातील वडार कन्या कुमारी स्वप्नाली अशोक चव्हाण हिची आर्मीमध्ये लेफ्टनंट पदावर निवड झाल्याबद्दल कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी अप्पर जिल्हा पोलीस प्रमुख अण्णासाहेब जाधव यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी अप्पर जिल्हा पोलीस प्रमुख अण्णासाहेब जाधव यांनी विचारपूस करून स्वप्नाली चव्हाण हिचे कौतुक केले. कोल्हापूर येथे वडार समाज सांस्कृतिक भवन येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये भटक्या विमुक्तांचा पूर्वीचा इतिहास झाला आणि आज इथपर्यंत आला आहे. तडसर गावच्या स्वप्नाली चव्हाण यांची आर्मीमध्ये लेफ्टनंट पदासाठी निवड झाली. ही बाब नक्कीच समाजातील युवकांसाठी प्रेरणादायी आहे. सर्वांनी या भटक्या विमुक्त जातीचा दिन साजरा केला जातो, त्यातून प्रेरणा घेऊन समाजाच्या हितासाठी हातभार लावावा, असे उद्गार अप्पर जिल्हा पोलीस प्रमुख अण्णासाहेब जाधव यांनी काढले. पोलीस प्रमुख अण्णासाहेब जाधव पुढे म्हणाले, समाजाला कठीण परिस्थितीतून सामोरे जावं लागत आहे. शिक्षणाचाच अस्त्र हे समाजाच्या हाती आहे, ते न सोडता शिक्षणाला महत्त्व देऊन पुढे जाणे अपेक्षित आहे. सोबतच समाजातील उद्योगधंदा करू पाहणाऱ्या युवकांनी पुढे जाणे अपेक्षित आहे, असे मोलाचे मार्गदर्शन अप्पर जिल्हा पोलीस प्रमुख अण्णासाहेब जाधव यांनी केले. यावेळी दादासाहेब मोरे गभाळ, आत्मकथन लेखक विमलाताई मोरे, लेखिका तीन दगडाची चूल, विजय पोवार, अधीक्षक न्यायालय सातारा यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवून समाजाला योग्य मार्गदर्शन केले. कोल्हापूर वडार समाजाच्या वतीने सतीश पोवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आपण आलो आहोत कोल्हापूर येथे. नुकताच 31 ऑगस्ट भटके विमुक्त वडार समाजाचा कार्यक्रम पार पडला आहे. तर आपण जाणून घेणार आहोत. साहेब, काय सांगाल?
आज कोल्हापूर या ठिकाणी भटके विमुक्त स्वातंत्र्य दिन वडार समाजाच्या सांस्कृतिक भवनामध्ये त्या ठिकाणी साजरा करण्यात आला. त्यामध्ये भटक्या विमुक्तांच्या पूर्वीचा इतिहास, कुठून प्रवास सुरू झाला आणि आज कुठपर्यंत आलेले आहेत आणि भविष्यात कुठपर्यंत जाणार आहेत, त्या बाबतीचा उहापोह काही विचारवंतांनी, अभ्यासू लोकांनी त्या ठिकाणी केला. सोबतच समाजातील काही यशवंत विद्यार्थी, त्यामध्ये स्वप्नाली चव्हाण म्हणून आज आपल्यासमोर आहे, ज्यांनी CDSमधून आर्मीमध्ये लेफ्टनंट या पदावर तिची निवड झालेली आहे. नक्कीच सर्व समाजातील युवकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी ती प्रेरणास्त्रोत आहे. तिचा देखील या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे.
अच्छा.
तर सर्वांनी या आजच्या या दिवसातून स्वातंत्र्य दिन जो भटक्या विमुक्तांचा साजरा केला जातो त्यातून प्रेरणा घेऊन नक्कीच समाजाच्या विकासासाठी हातभार लावावा अशा मी सदिच्छा व्यक्त करतो. जय हिंद.
आता आपला समाज फार म्हणजे अजूनही मागे आहे, तर त्याविषयी काय सांगाल?
समाजाला अनेक प्रसंगांमधून, कठीण अशा परिस्थितीमधून पुढं संघर्ष करत जावं लागत आहे.
अच्छा.
तर ते करत असताना शिक्षणासारखं अस्त्र हे समाजाच्या हाती आहे.
बरं.
तर ते शिक्षणाचे कास न सोडता विद्यार्थ्यांनी, युवकांनी, समाजातील सर्वांनी शिक्षणाला महत्त्व देऊन त्या ठिकाणी पुढं जाणं अपेक्षित आहे.
अच्छा. अच्छा.
सोबतच समाजातील जे होतकरू आणि चांगला काही उद्योग व्यवसाय करू पाहणारे काही लोक आहेत त्यांना देखील समाजातील वेगवेगळ्या स्तरातून आधार मिळणं अपेक्षित आहे. तर तो वेगळा आर्थिक विकास महामंडळ असेल किंवा वेगवेगळ्या योजना असतील त्यातून त्याचा सहाय्य घेऊन समाजातील युवकांनी पुढे जाणं अपेक्षित आहे. आणि ते नक्कीच कोल्हापूरसारख्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीची प्रगती समाजाकडे पाहून होत असल्याचं दिसून येत आहे.
अच्छा.
अशीच प्रगती महाराष्ट्रातील इतर भागात देखील व्हावी अशी अपेक्षा आहे.
ओके.
कालावधीपासून त्या ठिकाणी सांगितलेलं आणि त्याचं महत्व आज देखील तसूभर देखील त्या ठिकाणी कमी झालेलं नाही. कारण आपण जर खरोखर चांगल्या पद्धतीने शिक्षण घेऊन त्या शिक्षणाचा आपल्यासाठी, समाजासाठी त्या ठिकाणी उपयोग करायचा असेल या शिक्षणाचा, तर नक्कीच शिक्षणाची कास आपण कधीच सोडायला नको आहे. कारण खूप ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमांना, समाजाच्या कार्यक्रमांना मी जात असतो. त्या ठिकाणी आज खरोखर मनापासून आनंद वाटला की या भागातील एक आपल्याच समाजातील अभिमानाची गोष्ट आहे. कारण त्या परीक्षेची काठीण्य पातळी स्पर्धा परीक्षा करणाऱ्या जे कोणी असतील, UPSC MPSC करणारे, त्यांना माहीत असते आणि ती क्रॅक करून त्या ठिकाणी यश मिळवणं नक्कीच आम्हा सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. मी आपलं माझ्याकडून, समाजाकडून मनपूर्वक अभिनंदन करतो. तर अशी ही जिवंत उदाहरणं जी चालू कालावधीतील आहेत, आपल्या समाजातील तरुणांसाठी, पालकांसाठी त्या ठिकाणी खूप प्रेरणादायी असे आहे. या ठिकाणी येऊन आपण फक्त कुणी बोलवलंय, सांगितलंय, लोक जमा झाले तर आलो, भेटलो आणि इथून निघून गेलो तर त्या येण्याला आपल्या काही अर्थ राहणार नाही. आपण इथं आला तर आपण इथून नक्कीच काहीतरी घेऊन गेलं पाहिजे. विशेषतः जे इथं उपस्थित पालक आहेत त्यांना मला सांगायचंय की स्पर्धा परीक्षा असो, इतर कुठलंही क्षेत्र असो, तर आपण आपल्या मुलांना चांगलं शिक्षण देण्यासाठी त्या ठिकाणी आवर्जून प्रयत्न करा. कारण मी देखील ज्या ज्यावेळी माझी जर्नी शेअर करण्याची वेळ आली, ज्या ज्यावेळी तो प्रसंग आला, त्या त्यावेळी मी दरवेळी सांगितलेलं आहे. परंतु अशी ही अनेक उदाहरणं बघून परत परत सांगून देखील बऱ्याचदा आणखी आपल्या समाजामध्ये त्या ठिकाणी शिक्षणाकडं म्हणावं तितकंसं लक्ष दिलं जात नाही.
सरकारनं जन्मता गुन्हेगार कायदा केला, क्रिमिनल ट्राईब्स ऍक्ट. आणि या जन्मता गुन्हेगार कायद्यानुसार महाराष्ट्रातल्या जवळजवळ 43 जमाती, त्यात 28-29 भटक्या जमाती आणि 14 विमुक्त जमाती, अशा 43 जमातींना जन्मता गुन्हेगारीचा शिक्का त्यांच्यावर बसला. आणि या जमाती म्हणजे सुरुवात अगोदर म्हणजे मुळात भटक्या विमुक्त जमातीच्या बाबतीतली परिस्थिती इतकी वाईट आहे की या जमाती मुळात वर्णव्यवस्थेमध्ये येत नाही. जी चातुर्वर्ण व्यवस्था भारतामध्ये होती, ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र म्हणजे वैश्य आणि शूद्र, या चारी वर्णामध्ये या भटक्या जमाती येत नाही. जाती व्यवस्थेच्या उतरणीमध्ये सुद्धा या जमाती येत नाही. आणि म्हणून उत्पादन प्रक्रियेच्या, उत्पादन साधनाच्या कुठल्याही प्रक्रियेमध्ये या जमातीला स्थान नाही. तुम्ही पारंपरिक गावगाडा जरा लक्षात घेतला, आजचं स्वरूप बदललं, 1960 नंतर फारच बदललं जमान्यात. पण पारंपरिक जे गाव होतं त्या गावात मेजर संख्या असायची ते कृषक समाज, ज्याला आपण आजचा कुणबी म्हणतोय आपण, कृषक समाज शेती करणारा. आणि त्या कृषक समाजाला ज्या गरजा पूर्ण करणारे अवतीभोवती जे लोक होते, आलोतीदार बलोतीदार, यांनी असं एक गाव तयार व्हायचं. आणि या गावामध्ये ते त्यावेळी कृषी हा उत्पादनाचा एकमेव घटक होता, कृषीशी निगडीत सगळ्याच व्यवहार होता. आणि म्हणून बलुतेदारी पद्धती, आलोतीदारी पद्धती आणि कृषी व्यवस्था ही एकूणच जीवनाची एक व्यवस्था होती.
जास्त वेळ नाही घेणार. मला फक्त समाजाला आणि सर्वांना एवढंच सांगायचंय, माझ्या आईवडील शिकलेले नाही आहेत, शेती करतात. हां, मी नशीबवान आहे की मला मार्गदर्शन चांगलं मिळालं. पण जर समाजामध्ये सांगितलं जातं की मुलींनी फक्त लग्न करावं, जास्त शिकू नये, तर माझ्याकडून उदाहरण घेण्यापेक्षा माझ्या आईवडिलांकडून उदाहरण घेऊन जर शेतकरी माणसं आज अधिकारी निर्माण करू शकतात, तर आपला समाज बऱ्यापैकी सुशिक्षित आहे असं मला वाटतं. त्यांनी त्यांचं उदाहरण घ्यावं आणि मुलींना पुढे जाण्याची संधी द्यावी. फक्त चूल आणि मूल यामध्येच मुलींना ठेवू नये अशी मी सर्वांना विनंती करते. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.